क्रांतीसूर्य महात्मा फुले व भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने स्मरणशक्ती वर्धन व करिअर मार्गदर्शन शिबिर उत्साहात संपन्न. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथील रावसाहेब थोरात सभागृहात स्मरणशक्ती वर्धन व करिअर मार्गदर्शन शिबिर मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने संपन्न झाले. छत्रपती सेना महाराष्ट्र राज्य, गुरुकुल फाउंडेशन आणि सिटी क्लासेस नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासात आत्मविश्वास वाढविणे व यशाचा मार्ग सुलभ करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात साक्षात विद्यादेवतेच्या वंदनेने, सरस्वती पूजन व दीप प्रज्वलनाने झाली. याप्रसंगी छत्रपती सेना संस्थापक श्री चेतन भाऊ शेलार, मार्गदर्शक निलेश भाऊ शेलार, गुरुकुल फाउंडेशन संचालक श्री युवराज करात, सिटी क्लासेस संचालक श्री विश्वदीप शिंदे, परमवीर बोडके, रावसाहेब शिंदे सर, श्री सुनील देशमुख सर, श्री देवगिरे सर, पालक आणि विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लाभली होती. या शिबिराचे मुख्य आकर्षण होते आंतरराष्ट्रीय स्मरणशक्ती तज्ज्ञ तसेच वर्ल्ड मेमरी ब्रॉन्झ मेडलिस्ट दोन हजार सोळा सिंगापूर श्री सुनील सावंत यांचे सखोल आणि प्रभावी मार्गदर्शन. आपल्या अनुभवांच्या प्रकाशात सावंत सरांनी विद्यार्थ्यांना स्मरणशक्ती वर्धनाच्या सोप्या, उपयुक्त आणि प्रभावी तंत्रांची माहिती दिली आहे. विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची पद्धतीत बदल घडवून आणणाऱ्या लक्ष केंद्रित ठेवण्याच्या कौशल्यांपासून ते दीर्घकालीन स्मरणशक्ती मजबूत करण्याच्या युक्त्या त्यांनी सविस्तर सविस्तरपणे सांगितल्या. यासोबतच उज्ज्वल भविष्यासाठी योग्य करिअर निवड करताना विचारात घ्यावयाचे महत्त्वाचे मुद्दे, नियोजन आणि दिशा यावरही त्यांनी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन केले. या शिबिराने विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन निर्माण केलाय. स्मरणशक्ती सुधारण्याच्या दृष्टीने तसेच करिअरची योग्य दिशा ठरविण्याच्या बाबतीत हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरल्याचे मत उपस्थित पालक व विद्यार्थ्यांनी व्यक्त केले. छत्रपती सेना, गुरुकुल फाउंडेशन आणि सिटी क्लासेस यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून अशा प्रकारच्या शिबिरांची पुढील काळात पुनरावृत्ती व्हावी अशी अपेक्षा पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी व्यक्त केली.
जय शिवराय. माझं नाव शिंदे सर, संचालक सिटी क्लासेस, जिल्हाध्यक्ष छत्रपती सेना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण नाशिकमध्ये व आज संपूर्ण विद्यार्थ्यांना इलेव्हन सायन्स, त्याचबरोबर I I T, NEET, M B B S करणाऱ्या मुलांसाठी हा एक आगळा वेगळा उपक्रम छत्रपती सेना, गुरुकुल फाउंडेशन व सिटी क्लासेस यांनी आज राबवला आहे आणि याचा लाभ जो आहे तो हजारो विद्यार्थ्यांनी घेतला आहे.
त्यातून जे विद्यार्थी आहे त्यांच्या यशासाठी आज त्यांना मोलाचं मार्गदर्शन सुनील सावंत सर यांनी केलेलं आहे, त्यांच्या टीमने केलं आहे. मी सुनील सावंत सर यांचे आभार मानतो. तसेच छत्रपती सेना संस्थापक अध्यक्ष चेतन भाऊ शेलार, निलेश भाऊ शेलार व सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. तर मी सर्वांचे मनापासून आभार मानतो व अशीच आमच्या पाठीशी आपली माया ममता राहू द्या. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती सेना ही सर्व महामानवांच्या जन्मोत्सवानिमित्त एक आदर्श असा उपक्रम जनतेसमोर सादर करत असते. यामध्ये विद्यार्थ्यांचं करिअर गायडन्स असेल, यावर छत्रपती सेना गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणात काम करत आहे. मागील दोन दिवसापूर्वी महात्मा ज्योतिबा फुले जयन जन्मोत्सव झाला. येत्या दोन दिवसामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मोत्सव आहे. ह्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने महापुरुषांच्या जन्मोत्सवात विद्यार्थ्यांना आदर्श असा त्यांना मार्गदर्शन झालं पाहिजे, यासाठी गुरुकुल फाउंडेशन असेल, सिटी क्लासेस असेल, त्याचबरोबर छत्रपती सेना ही काम करत असतील. ह्या आजच्या प्रोग्रामला अतिशय मोठ्या प्रमाणात जनतेचा, विद्यार्थ्यांचा, पालकांचा हा सहभाग लाभलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे. मी सर्व जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मोत्सव असेल, महात्मा फुले जन्मोत्सव असेल, हनुमान जन्मोत्सव असेल, या जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
नमस्कार. आजच्या या दिवशी ज्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त, हनुमान जन्मोत्सवानिमित्त किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गुरुकुल फाउंडेशन, सिटी क्लासेस आणि आमचं छत्र म्हणजे छत्रपती सेना यांच्यातर्फे आजचा हा जो कार्यक्रम झालाय, स्मरणशक्ती कशी वाढली पाहिजे विद्यार्थ्यांची, पाठांतराला नेहमीच का पाठबळ मिळावं, त्यापेक्षा स्मरणशक्ती वाढली तर विद्यार्थ्यांचा बराचसा अभ्यासाचा बोजा कमी होईल. या हेतूने श्री सुनील सावंत सर जे अतिशय बुद्धिवान व्यक्ती आहेत, त्यांचं आज विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळालं आणि खरंच J double E, NEET, C E T यासारख्या परीक्षा सायन्सच्या विद्यार्थ्यांना फार प्रेशर देतात आणि त्या प्रेशरला कमी करण्यासाठी छत्रपती सेना, गुरुकुल फाउंडेशन आणि सिटी क्लासेस यांच्यातर्फे आजचा जो कार्यक्रम झाला याला काही हजारो लोकांनी, विद्यार्थ्यांनी, पालकांनी प्रतिसाद दिलाय. आम्ही सगळेजण छत्रपती सेना असेल, गुरुकुल असेल किंवा सिटी क्लासेस असेल, आम्ही सगळे विद्यार्थी पालकांचे आभार मानतो आणि खरंच आपल्या प्रतिसादामुळेच आम्हाला प्रेरणा मिळत असते आणि भविष्यात सुद्धा आम्ही असे छान छान विद्यार्थ्यांसाठी किंवा पालकांसाठी उपक्रम करत आलोय आणि आणखी करत राहू. धन्यवाद.
अ, माझा मुलगा दर्शील शैलेश रुणवाल हा अ, गुरुकुल फाउंडेशनला आहे. नीट बॅच मध्ये तो आहे आणि गुरुकुल फाउंडेशन अ, सतत अ, मुलांच्या एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीसाठी ना प्रोग्राम्स अरेंज करत असते. त्यानिमित्ताने, त्या औचित्याने त्यांनी यंदा मेमरी कोच जे स्पेशालिटी आहे सुनील सावंत सर यांना इन्व्हाइट केलं होतं आणि ह्या जो प्रोग्राम झालेला आहे याचा खूपच फायदा आम्हाला झालेला आहे. असेच कार्यक्रम आमची फाउंडेशन राबवत राहो हीच आम्ही इच्छा करतो आणि असे चांगले कोच आम्हाला मिळत राहो. Thank you.
माझं नाव जया चौधरी. आज मी हे सेमिनार अटेंड केलं. इथे मेमरी डेव्हलपमेंटच्या याच्यात खूप फील्डमध्ये खूप छान माहिती सुनील सरांनी दिली आणि हे खूप हेल्पफुल होतं आम्हाला एक्झामिनेशनसाठी. हे अ, नक्कीच आम्हाला आमच्या पुढच्या आयुष्यासाठी कामाला येणार आहे. अ, हे खूपच हेल्पफुल होतं. मी गुरुकुलमध्ये आता शिकत आहे. आधी मी सिटी क्लासेसमध्ये शिकत होती आणि कराड सरांनी आ- आणि अ, स- आमच्या शिंदे सरांनी हे आता सेमिनार घेतलं होतं, म्हणजे अ, सेमिनारची व्यवस्था केली होती आणि हे सेमिनार खूपच छान झालं, अप्रतिम, एकदम छान.
नमस्कार, मी रितेश. आज अ, या ठिकाणी शिंदे सरांनी आयोजित केलेल्या, गुरुकुल फाउंडेशन अ, कराड सरांनी आयोजित केलेल्या आणि सुनील सावंत सर अ, या मेमरी कोच आम्हाला लाभलेल्या सरांना आम्ही मनापासून धन्यवाद मी करू इच्छितो, कारण त्यांनी आम्हाला या दिव हा दिवस अ, असा ह्या दिवशी असं मार्गदर्शन केलं की आम्हाला येत्या आम्हाला आयुष्यात नक्की त्यांचं मार्गदर्शन अ, हे कारणीभूत ठरेल आणि आम्ही करिअर आमच्या करिअरसाठी हे नक्की आम्हाला स्फूर्तीदायी ठरेल. आणि स्मरणशक्तीबरोबर जे त्यांनी मार्गदर्शन केलं त्याबद्दल अम, शब्दच अपुरे पडतील असं मार्गदर्शन त्यांनी आम्हाला दिलं आणि ते नक्कीच आम्हाला आमच्या भविष्यासाठी एक मार्गदर्शनपर ठरेल. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सार्थक सुशील वडगुले. मी गुरुकुल फाउंडेशन व अ, गुरुकुल फाउंडेशन जे इलेव्हन सायन्स बॅचचा विद्यार्थी आहे. अ, गुरुकुल फाउंडेशनचे डायरेक्टर युवराज कराड सर आणि सिटी क्लासेसचे डायरेक्टर अ, शिंदे सर यांच्याकडून आज आम्हाला या ठिकाणी छत्रपती सेना या यांनी आज हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यां त्यामुळे आम्हाला स- अ, सुनील सावंत सर यांच्याकडून मार्गदर्शन मिळाले आणि हे मार्गदर्शन आम्हाला नक्कीच भविष्यात उपयोगी पडेल. आज आम्हाला एक गोष्ट कळाली की सु सुन सुनील सावंत सर यांच्या नावापुढे जो इंडियाचा फ्लॅग लाव लागलेला आहे, तो लागला त्याचं कारण त्यांनी तसे कार्य केले आणि नक्कीच त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही हे सांगू शकतो की तो फ्लॅग आम्ही आमच्या नावापुढे लावण्याचा नक्कीच भविष्यात प्रयत्न करू, ही आश्वासन मी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा प्रोग्राम, मी वैभवी पाटील या मुलीची पॅरेंट्स आहे. तर अ, आजच्या प्रोग्रामचं पूर्ण हे माहिती नव्हतं, पण इथं आल्यानंतर कळलं की गुरुकुल फाउंडेशननी, त्याच्यानंतर शिंदे क्लासेसनी जे ऑर्गनायझेशन केलं होतं आणि सांगितलं त्यांनी आजची उत्सव मूर्ती अ, हे सुनील सावंत सर, त्यांनी इतकं सुंदर मार्गदर्शन केलं, त्याचा आम्ही आमच्या मुलांसाठी पण आणि आमच्या स्वतःसाठी पण चांगला फायदा नक्कीच करून घेऊ.
Hello everyone, I'm Janvi and I'm a new student of uh, Gurukul Foundation. Uh, तो आज का जो प्रोग्राम था वो सुन के मुझे बहुत अच्छा लगा और uh, ये बहुत ही मोटिवेशनल था हमारे लिए और बहुत ही इम्पोर्टेंट था. सब लोग कहते, पेरेंट्स तो कहते कि यार पढ़ाई करो पढ़ाई करो, बट कोई बताता ही नहीं कि किस तरह से पढ़ना चाहिए और किस तरह से लर्निंग करनी चाहिए ताकि वो जाके हमें ध्यान में रहे और हम एग्जाम में हमारा बेस्ट दे सके. तो thank you to Sunil Sunil sir and Gurukul Foundation and also City Classes. Thank you so much.
माझं नाव वैभवी दीपक पाटील. अ, कराड सर आणि शिंदे सर यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. अ, खूप भारी वाटलं या शिबिरात येऊन आणि त्यांचं अ, त्यां ते मार्गदर्शन पण चांगले दिले त्यांनी. ते अ, या आयोजन म्हणजे या शिबिराचा फायदा नक्कीच होईल सर्वांनाच.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.